चाललाव आता आम्ही देवदय पळला चाललाव, मोगऱ्याला चाललाव, येताव तुमचं घरदार बघून येताव, सगळं करून येताव आता एकदा
हे धर बावड्याच्या. मला फुलपात्र घे, मला फुलपात्र घे. भाऊ का धर, चल चहा.
पाव दे. हो.
सगळ्याच्या. हो लवकर जाताव त्याच्यामुळं सगळ्याच्या गाठी बिटी बी करू.
घे.
फडका कुठे फडका?
फडकाच माझा वाहून गेलाय.
मग आता
बर बर बर.
मला तुम्हाला दुसरा घाला ना माझा.
आ नानाला बांधायचंय मागून चाकाला.
माय काय ग माझ्या आज्याला काय बी म्हणतीस गय.
मी खाते आता तो.
माझ्याकडे पुन्हा खाल्ला इथंच घे आधी.
ए, चहाला काप.
हो नाही राहायचं पण म्हणूनच गाडीला माग चाकाला बांधून न्यायचं या.
आणि तिथं जर नानाला कोणी पकडून ठेवलं तर?
अरे ह्याच्यात नाही रे. माझा गुरु.
आव
अगं तू उठ की मग.
काय आता भरायले शेंगदाण्याची चटणी, चपात्या, भाकरी, मसुराची डाळ, पुन्हा नागदिवे, पुन्हा निवद.
सगळ्याला थोडा थोडा चहा आहे.
पाव दे ग. गजा आलाच नाही.
आल्या.
हा येऊ की खाऊन आम्ही बी तिथं सगळेजण जेवून खाऊन मस्त.
ठीक, तू तू तिकडे बाहेर तू तिकडे मध्ये हो.
कोण मी?
तू
थांब जरा.
हो गेली का लाईट?
लाईट गेली बघा. अगं उरका लवकर, ते सासू नाही यायच्या आधी फटदिशी ते आला
हो माय त्या
उरकलंय माय, तुमचाच पहिला
का आणखी पुन्हा इथंच पुन्हा चहा पाणी लगेच पुन्हा आणखीन सोबत बी न्यायच्या, पुन्हा खाणं पिणं इथंच त्यांचा पुन्हा आटास व्हायचा.
त्याला अजून चहा पाव द्या, त्याला अजून गाडीत बसून आयत न्या, त्या एकले आयता माय आमच्या कुळीमुळीला गौर घालीत बसलेल्या सासा सुना. काय करावं आता ते त्या हायताच आमच्या पाचवीला पुंजलेल्या आमच्या वटीत वटपत्र केलंय त्याचं. खाता आता चहा पाव या, चहा पाव खायला या म्हणलं.
आता डाळ कशात भरायची ही?
एक कानाचा डबा आहे किती मोठा,
आणलाय का नाही की आणला साहेबांनी बाहेर नेलता.
काय माहिती माहिती गाडी घेऊन गेलाय, गाडीत सामान हाय आम्हाला न्यायचं.
आता काय काय झालं आपलं स्वयंपाकमध्ये?
हे सगळं उरकलंय.
अहो माय, सकाळी 4 वाजल्यापासून उठून केलं की दुर्डीभर चपात्या, 10-11 भाकरी, शेंगदाण्याची चटणी, मसुराची डाळ, नागदिवे, दिवे, आपलं ती हे निवद.
नागदिवे निवद आता घरात.
अजून काय करायचं या? भात केलाय अजून माझी भाची पुन्हा अर्ध्या रस्त्यातच म्हणेन मला, मला भात नाही, भात नाही, मला उतरा गाडीतून खाली.
चंपा काय काय चंपा उरक.
चंपा तर सकाळ सकाळ काय म्हणले, उठून आले झोपेतून, इकडे बघा की, उठा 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 सगळेजण मला कपडे द्या.
एका दिवसात कदरून गेल्या मामी आमच्या.
आवरा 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 आवरा, कपडे द्या काढून मला सगळेजण कपडे द्या काढून.
कोणाचे?
हो. चालले.
खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली.
अजून?
अन्न नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. हा आणि मग तसलंच असतंय आमच्यापाशी.
मामा तर रात्रीच कोंबडी घेऊन ठेवले होते माहिती का? हो.
ते पकड उपसू उपसू खात्याला वाटण. तुकुबा तुकुबा. हो, ही वाटण सोलतेल.
हा ए, उरकतो उरकतो घ्या पट.
ए, झालं बाबा, खाऊ दे.
ए, चला रे, चहाला कवर दम लावलाय.
मावशी, ए my मावशी,
बाय my.
बया बया, तुमचं उरकलं का नाही का गं?
उरकेलं का नाही?
मै मै आज लय खायला केलं या.
माय माय माय, एवढ्या सकाळ सकाळ माय मेंढरावानी केसाचे एवढ्या सकाळ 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 काय बनवलंस का हो तू?
हा
खायला.
हो, तुम्ही होताव की आमच्या म्हणलं असं आता म्हणून केलं की 4 वाजल्यापासून उठले करायले सगळं.
माय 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 माय, लय भारी भारी बनवलं. माय माय, चहाच वत वत पेलत बघू दे कोण आहे.
लेक आहे माझी लेक.
मयो कुठं आहे?
मग नाही चुपका झाला का मावशी?
मामाला ठेवते आई होती
हा, राहू द्या उलसी. हा, बस झाली.
आणि हे आपल्याला डबा भरलाय. भाकरीचं घ्या मला इकडे.
ठेवला काय ते? ठेवा.
हा.
तुम्ही काय केलं खायला प्यायला कळू द्या.
काय काय केलं तुम्ही?
काय काय नाही, काय काय केलं, देवाला
काय काय नाही?
ठीक आहे, अशा नट लाव, ही अशा नट लाव.
निघालाव. अव देवाला चालला.
अव ह्याला काय केलं? खळगी भराय खळगी.
खायला काय केलं म्हणायला?
मसुराची डाळ, बाजरीच्या भाकरी, पुन्हा ते निवद बोना सगळं केलं.
मग कसं आणलं नाही बांधून आम्हाला दावायला?
ते काय इथंच हाया.
मग कसं आणलं नाही?
घ्या आई इकडं, मला भाकरी बांधू द्या.
ती तुमच्याकडेच असते, आमच्याकडे नसते माय.
हा.
आई भाकरी बांधू द्या मला, द्या इकडे.
मावशी, पत्ती हाया.
हा, पती आहे तुम्हाला भरून न्याय ठेवली.
मामाला किती भाकरी ठेवायची?
मावशी, आवाज का तसा झालाय?
दोन,
<laughs> माय गळा माझा बसलाय व.
माय, जास्त वरडू नका.
दोन का तीन ठेवू? होय आई, तीन ठेवते भाकरी.
चपात्या बी बनवल्यात का?
ठेवा.
Bye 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 bye.
सगळं केलंय व माय.
माय मावशी, तुमची सून.
मग तिचा नवरा आहे की नवसाचा, म्हणून ती इतकं पटापटा सकाळ सकाळ आता ती नवऱ्याचा नवस फेडा जायची.
खंडोबाचा नवसाचा हाय पोरग माझ.
ठीक आहे, नवरा माझा नवसाचा.
हा मग
हा.
बाई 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 बाई.
एकदा दुसरी चपाती.
ते हाय की एक पिक्चर,
खावा नाही खात ती.
अण्णासाहेब.
नवरा माझा नवसाचा हाय की ते पिक्चर रात्रीच लागला होता.
हो हो माय, हाय हाय बघितलाय मी बी. तुम्ही बघा उरकायचं, मला उरकू द्या, मला लय राडा आहे आता.
हो माय बोल गाबणी
बाई आमचा
हा
म्हणे.
उरकायलाच हाय बाई.
माझं डोसकं विसरायचं राहिलं या. निघाला आम्ही लागला रस्त्याला, आमचे काम उरकले तर.
मी जाऊन गाडीत बसू का मग?
गाडीत बसू नका, काय ते तुम्ही केलेलं ही सगळं.
आमची गाडी चाली नाही अजून,
बाई
गाडीच आमची बाहेर आहे.
पोरानं नेली माझ्या.
काय बाई, माय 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 काय वनवास झाला गे
हा मग
आई मग ती शेंगदाण्याची चटणी द्या भाकरीला.
माय. माय
जत्रेमध्ये गेल्यावर काय काय खरेदी करणार आहोत काय नाही, पैसे पाणी जरा लय मोठं घ्या, लय असतंय तिथं घ्यायसारखं. पुन्हा आमच्याकडे होका होका बघू नका सासा सुनाकडे आम्ही काय घ्यायला काय नाही. मावशी मला द्या की एवढं, मी घरी गेल्यावर तुम्हाला पैसे देते. आज नाही ते तुमचं कोण ताल पटवून घेणार सांगायले.
तसलं नाही वय माय होणार याव का सकाळच्या
हा
बरं माय, ती राहू द्या, खर्चायचं बिरचायचं राहू द्या, पण काय करायचं, लवकर जायचं बर का, लवकर दर्शन ही लवकर करायचं.
रामाच्या पारी. हा हो ती कळतंय आम्हाला तेवढं.
हा आणि मग पुन्हा आपली खरेदी चालूच राहणार.
काय बाया लाज लावीन मुळा चावी हाय जानूबाई.
मावशी लय मोठे पैसे घ्या.
भाऊ पिशवी आण भाकरी भराय.
मावशी देवाला जात्रा पण तसा बोलू नका किंवा आम्हाला.
आम्हाला तसंच येत आहे तुमच्या गुणाहून.
काय व माय मावशी, आम्ही किती गोड सासू सून आहोत. बरं या का? मला एकदा उठू द्या बरं.
हा
मी सांगा बरं कशी दिसायली?
सांगा मी कशी दिसते नऊवारी साडीत.
दिसते नवारी साडी तर सांगा बरं कशी दिसते सांगा.
पहाटापासून उठून काय काम केलंय तेवढंच
लय चांगलं लय.
जुनी फट
केलंय.
आता झोपेतला उठायचं चिपड तोडीत आणि एवढंच करायचं या.
साडी घात.
मला माझ्या मामाने साडी घेतलेली हाय.
हा बरं झालं की मग, चांगलं झालं की.
क मामा आलते का तुला भेटायला सुद्धा?
अगं माय, तुझ्या एक का मामा बघ, तुला तुझ्या मामानं कधी घेतली का साडी?
बाई मला घेतली बाई, मरणाची घेतली.
तिच्या मामानं आता तिला घेतला नाही का ड्रेस तिच्या ह्याला बर्थडेला काय न असतंय
घ्या बघा घ्या.
बघ तू बघ, तसल्या कुत्रा जर घातला आदरण.
की तुमचं.
देवाला जाताना पण असली साडी घालून जाणार.
आता ही पिढा बिन कामाची दिवसभर आता टोकर खायला उगाच आहे का ना आपल्या सोबत.
हा लय डोकं आउट होईल आता ह्यांच्या भुनभुनीनं.
लय किऱ्याक टोकर व्हायची बारी आहे.
ह्यांचे तोंड काय ग बसायचे नाही तर.
आणि ह्या काय ग बसायच्या नाही, हे न्यूज हे घ्या.
खोऱ्यावाने दाता पुढे घेऊन काय बोलायला लागलास? तुला काय आम्ही तिथं लुचणार आहोत का? दे मला हे खायला, दे मला ते, दे मला हे घ्यायचंय, दे मला पैसे, असं करणार आहोत का?
लुचायच्या काय नाही, हाणून मारून तेवढं घे त्याला.
हो का तुम्हाला आता सांगायला, तुम्ही इथं बसून बडबड करू नका. त्यातल्या पराती घ्या, 2-3 ग्लास घ्या, सगळं घ्या, सामान भरू लागा नाही तर मग.
मी करू लागते तुला.
आम्ही इथल्या घरच्या मालकीण आहोत, आम्ही आमच्या घरच्या मालकीण आहोत.
हा
मी अंगठी अंगठी घेतली, अंगठी घेतली, अंगठी घेतली.
कसं माय डोकं किराई पैचीच पाळी आहे माय ह्यांच्या मोहरी.
मामी, तुझ्या मामी.
मावशी बघा, मी अंगठी घेतली, मावशी मी अंगठी घेतली.
बघू दे बघू दे
बरं कर.
सारखा मला भाकरी बांधू द्या माय, तुमच्या नादाला लागून माझी कड लागेल.
बघू दे तुझ्या.
माझ्या समोर लेकरं बाळा आहे तर 4, माहिती आहे का?
आम्हाला पण घे घे, आम्हाला पण बघू दे ना.
राहू दे नाही, मी घेते, राहू दे ग माय. नाही सोडती माय. दाखव.
मा एवढं दुकान करा नसत आहे.
फुकटच्या माणसाला तितका दावाच लागतो. धरा एक ग्लास, एक तांब्या
आणि झाडचं ही कुठे आ?
झार घ्यायचा आहे की. हा घ्या इकडे ते भाकरीचं टाका पराती.
भाकरी घ्या जान मावशी तेवढ्या.
भरू लागा तेवढं तरी करा.
काम करायचं नाही की तुम्हाला लय त्या दिवसाने उठलात की.
नेऊ धरायला आई बांधायला डब्यात घेऊन जायचं दुसऱ्या.
म्हणा एकदा मग खंडोबाच्या नावानं
येळकोट अगं येळकोट येळकोट.
जय मल्हार. नमस्कार मित्रांनो, आमची आता फॅमिली ना खंडोबाला निघालेली आहे. मोगऱ्याच्या खंडोबाला आणि खंडोबाच्या देवदळफळला निघालेली आहे. तर
देवदय पळ ग, देवदय पळ.
देव दहीफळ,
हा खंडोबाला,
देवदयफळच्या खंडोबाला.
देव दहीफळच्या खंडोबाला निघालेला आहोत आम्ही.
खंडोबाला जायचंय दर्शनाला असं सांगायचं.
हा खंडेरायाचा
चला आता
येळकोट येळकोट म्हणा.
म्हणा एकदा वाटण.
जय मल्हार.
हा
चला मग आता.
कशाला?
चला मग आता खंडोबाला
आता कसं मम्मी
नमस्कार मित्रांनो, हो का आता आम्ही ना इथं देवदहीफळमध्ये पोहोचलेलो आहोत. आम्ही इथं खूप नवस केलेला आहे. हो का, हे आमचा ज्युनियर संघाला लय नवसच आहे बरं का इथला.
म्हणून दर्शनाला घेऊन आला. आमचं कुलदैवत आहे खंडोबा.
अगं ती नवसाचा नाही तुझा बाप.
तुझा बाप आहे नवसाचा, मी पण नाही लक्ष केलं.
अयो.
तुझा बाप आहे नवसाचा, ज्युनियर संघ नाही आमच्या पप.
ए जानू जानू ए मनू ए बघ.
हा जानूच आम्ही दर्शनाला आलेला आहोत. लेकरा बाळा घेऊन उद्या जत्रा खूप भरती. आमचं हे कुलदैवत आहे. आम्ही वर्षा जत्राला येत आहोत, दर्शन करून जात आहोत. बोला बोला बोला.
धन्यवाद. तर आता आम्ही मंदिरात
सगळ्याला धन्यवाद बर का.
चला मग आता दर्शनाला.
हा चला
या जत्रा बघा, या म्हणा, मोठी जत्रा असती.
आता उद्या सगळं आता जत्रा भरण बघा. आता या सगळेजण जत्रा बघाय.
या सगळ्या जण जत्राला कोणा कोणाला येणं होत असेल जत्राला या, जत्रा बघून जा. आमच्या इकडली खंडोबाची कसली असते कसं नाही तुम्हाला पण कळल. चला जाऊ चला.
व्हिडिओ.
चला चला आता मग नारळ फिरळ
हा घ्या क्या सामान घ्या ना.
नारळ घ्या की.
बघा तिकडं पुढे काय दुकान दिसायला लागले. बॅग बघा तिकडे जाऊ.
आज काय नाही मग, आज काय नाही, महिनाभर जत्रा असती. दाखल्यासाठी ला आसर ढावावर जाती, महिनाभर असते इथली जत्रा.
बरं घ्या आधी सामान काय घ्यायचं ते घे बघा आपलं.
तेवढ्याला दिले कसं दिले. हा
एकच घ्यायचंय,
हा एकच
एकच फॅमिली आहे.
खोबरं भंडार
चष्मा तर मला दिसायला ती.
हा
रेशमाचा चष्मा हो का तुमचा चष्मा?
लय मोठं द्या म्हणायची पाळी येऊ देऊ नका. देवाला मनाला द्यायला पाहिजे. काय तर तुम्ही आम्हाला उलट टाकावं, आम्ही द्या म्हणावं. मी सांगितल्यासारखं नसतंय करायचं.
इतक्या जणी एक घ्यायलात मग.
मग आता घरची फॅमिली आहे का माणसाकडेच घ्यायचंय? आता ही सुना, लेक, नातरुंड, नाती. हा धनेगावची आहे जानू. आम्ही तर एक राहिली तिथं राहिली आता गाडी.
हे थांब एक.
तिथं अगरबत्ती काय पेटवाय
चावी ना बाबा तुझ्या बापाकडं
काय घ्यायचंय?
गाडी पेटी आहे माझ्या पिशवीत आहे, पिशवी खाली आहे, पिवळ्या शाली खाली आहे.
कबायच्या त्या आल्या तिकडून.
अजून जशाला हा कोण आली?
80 ज्योती 80.
कबईच्या घरचे आले असत्याला. सोबत काढाय.
नको
अयो भाऊजी, देवदर्शन होत आहे का नाही आमचं आता ह्याच्यात?
हाय ज्योती.
हा हा गुढी आहे. हो ये. दर्शन
हाय अन्साबाई, काय चाललंय?
आता उतरला होता, आता तवर तर येडा पडलाय सगळा. आता आम्हाला दर्शन बी होत आहे का नाही ते फोटो काढण्यात.
आम्हाला देताव का हो बाबा?
माझे आहे इथं ननंद आहे, दोन लेकी आहेत, एक ननंद आहे.
सर
पैसे कुणी ठेवून जात नव्हता आम्ही. सुनबाई आहे, सुनबाई आहे, सुनबाई.
धनेगाव,
धनेगाव कोणत्या जिल्ह्यात आहे?
बीड जिल्हा.
आता मग काय ग, मग घरी ये. आता तुम्ही करता का बाजूला तुमचा?
चला या. हा ते उभा होता.
एकच घर आता मग एकच
सांगा ना मुलगा माघारी येता वा?
ए स्वाती, अगं इकडे की फोटो काढायचा जानू सारखा.
चला.